नमस्कार. कैलासवासी विलास बा बांदिवडेकर लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा आंतरशालेय जी सुरू आहे टोपेवाले हायस्कूलच्या बोर्डिंग ग्राउंडवर. आपण आता या स्पर्धेच्या एकोणीस जानेवारीला जे सामने सुरू आहेत त्याच्यापैकी काही शिक्षक आपल्यासोबत आहेत. इथे टोपेवाले हायस्कूलचे आहेत शिरोडकर सर, कावले जी इंग्लिश मीडियम आहे आचऱ्याचे, त्याच्या मॅडम आहेत, त्याचसोबत आपल्यासोबत आचरा हायस्कूलचे आहेत राठोड सर, त्याचसोबत रोजरी इंग्लिश स्कूलचे आहेत तांबे सर. आणि आता सर्वांच्या दृष्टीने ही स्पर्धा सुरू आहे. आजचा दिवस सुपर संडे होता आपण म्हणू शकतो की इथे मुलं पण आपण आज भरपूर एन्जॉय करतायत. मग याच्याबद्दल मी तांबे सर, आजचा जो आजचा एक्सपिरियन्स होता मुलांचा, रोजरीच्या मुलांसाठी किंवा सर्व मुलं तुम्ही आता बघतायत, तर तो कसा होता?
नमस्कार. अ, रोजरीचा अनुभव म्हटल्यानंतर की पहिल्यापासूनच आम्हाला अशी इच्छा होती की जिथे जिथे लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा असतील तिथे आमचं पहिलं आयोजन असतं की आम्ही जावं, तिथे खेळावं. आणि अ, सरांचं, शिंदे सरांचं बोललो तर ते नेहमीच आमच्यासाठी पाठीशी असतात की या तुम्ही खेळा, अ, जे काही सुविधा सोयीसुविधा असतील त्या आम्ही अ, देतो तुम्हाला. त्यामुळे आम्ही कधीही त्यांच्या शब्दाला अ, नेहमी हे करून येत असतो. सो मला वाटतं की आमच्या मुलांचा अ, त्यानंतर आज जे काही नियोजन होतं, त्यानंतर दुपारचं जेवण, सकाळचा नाश्ता हे सुद्धा खूप उत्तम होतं. असंच अ, नियोजन ते करतील आणि आम्हाला अ, संधी देतील तर आम्ही संधीचं सोनं करू नक्कीच. Thank you.
Okay. आता राठोड सर, तुम्ही आचरा तिथून आपण बघतो मुलं आहेत तुमच्याकडून, तुमच्या हायस्कूलची आहेत, परत इंग्लिश मिडियमची पण आणखीन तिथे मुलं आहेत. मग आता सर्व मुलांचा आणि तुमच्या शिक्षकांचा अनुभव कसा होता?
सर, आमच्या मुलांसाठी प- सर्वप्रथम नमस्कार. आमच्या मुलांसाठी हा अनुभव हा अतिशय पहिले नवीनच आहे. लेदर बॉलनी क्रिकेट खेळणं आमच्या मुलांनी कधी बघितलंच नाही. हा पहिला अनुभव आमच्या मुलांनी अनुभवला आणि त्यांना एवढं छान वाटलं. आणि इकडचं कार्यक्रमाचं आयोजन वगैरे आणि अ, शिंदे सरांचा जो फोर्स होता की बा टीम आलीच पाहिजे आम्हाला आवर्जून, ते आम्ही आवर्जून आणली आणि आम्हाला खूप छान वाटलं सर. इथे लेदर बॉलनी खेळणं आणि मुलांना खेळवणं, ग्रामीण विभागातल्या मुलांना ती संधी देणं खूप मोठं आहे. आम्ही अ, अ, कैलासवासी विलासराव बांदिवडेकर सर चषक यांच्यातर्फे आम्ही त्यांचे खूप आभार मानतो आणि शिंदे सरांचे सुद्धा खूप आभार मानतो. धन्यवाद सर.
मॅडम, तुम्ही प्रथमच तुमच्या शाळेचं वर्ष आहे, तर तुमचा अनुभव कसा होता?
ॲक्च्युली पहिल्यांदाच पहिल्यांदाच या ग्राउंडवर आले, त्यामुळे मला खूप आवडलं पहिलं म्हणजे. आणि सगळ्यांचे सहभाग पण चांगले होते, मुलांचे पण ह्याच्यावर मुलांचा पण प्रतिसाद पण खूप अनुभवायला मिळाला, सगळ्यांच्यासमोर बोलायला मिळालं, त्याबद्दल धन्यवाद.
आता आपल्यासोबत इथे टोपेवाले हायस्कूलचे विविध भूमिकेतून आता ते इथे आपण बघू शकतो की ग्राउंडशी रिलेटेडसुद्धा आहेत, प्रशिक्षक आहेत आणि आता टोपेवाले हायस्कूलची एक लेदर बॉलची म्हणून टीम, कारण स्वतः लेदर बॉल तुम्ही एक चळवळीतच आहात म्हणू शकतो, संदीप शिरोडकर सर, की आता तुम्ही तीन वर्ष ही स्पर्धा आपण बघतोय आयोजन, तर तीन वर्षामध्ये येणारी मुलं, मी आता सर्वच विचारतो तुम्हाला, कारण तुमच्या दृष्टीने आता तुम्ही टोपीवाल्याचं प्रतिनिधित्व करताय तरी तुम्ही सर्व मुलांना प्रशिक्षण देता, तर यावेळी या मुलांचा स्तर कसा वाटतोय?
उत्तम. आणि ही जर मला तर असं वाटतं पाच वर्ष अशीच चालू राहिली तर याच्यातून चांगल्यात चांगले प्लेयर घडतील, उदयोन्मुख वर हे होतील ग्रामीण भागातून विशेषतः. म्हणजे याबद्दल मला निश्चित म्हणजे मी ह्यावेळी बघितला तो स्तर मला म्हणजे खूपच छान वाटला. आणि मुलांना एक दरवर्षी बाबा ही टुर्नामेंट होणार, त्यामुळे मुलं त्या तयारीत राहणार आणि त्यांना त्या त्या शाळेत जर थोडी प्रॅक्टिसची सुविधा उपलब्ध झाली तर ती निश्चित जिद्द मला त्यांच्यात दिसली आणि ती मला फार म्हणजे आपल्या शहरापेक्षा मला त्या मुलांमध्ये खूप एक स्पार्क असतो तो मला यावेळी जाणवला त्यांच्यात.
तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. तुम्ही आता आपण एकोणीस जानेवारीची ही संध्याकाळ आहे, अजून स्पर्धेचे दोन तीन दिवस बाकी आहेत, या दरम्यान तुमच्या तुमच्या टीम्स आहेत, तुमच्या तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा. हे होते आपल्यासोबत शालेय शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि क्रीडा प्रशिक्षक, ज्यांनी कैलासवासी विलास बांदिवडेकर चषकामध्ये जे सहभागी शाळा आहेत त्याच्या मुलां त्या मुलांबद्दल किंवा त्या शाळांच्या वतीने त्यांनी आपलं म्हणणं सांगितलेलं आहे आणि या स्पर्धेच्या दरम्यान त्यांना आलेले काही अनुभव त्यांनी सांगितलेले आहेत. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.